हॅलो माझी चिवडे, तुला ना मी आज एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे चिमणी कावळ्याची. बल का, एक असतो कावळा, एक असती चिमणी. चिमणीचं घर असतं मेणाचं, कावळ्याचं घर असतं शेणाचं. एके दिवशी काय होतं, धो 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 पाऊस येतो. पाऊस आल्यावर काय होतं, मेणाचं घर जा शेणाचं घर जातं वाहून आणि मेणाचं घर राहतं. मग कावळे दादा काय करतो, उडत उडत चिमणीताईकडे येतो. तो म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणती, थांब माझ्या बालाला आंघोळ घालते. बोल म्हणतो. पलत कावले दादा म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणती, थांब माझ्या बाळाला पावडर टिटा करते. चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणती, थांब माझ्या बालाला झोपी घालते. मग काय होतं, थोड्या वेळानं बाळ चिवताई झोप चिवताई झोपली, बाळ झोपलं की चिवताई दार उघडती. ती म्हणती, का रे कावळे दादा का आलास? अगं म्हणतो, माझं घर वाहून गेलं. बर म्हणती ये. मग चिवताई काय करती, आत असती. मग कावळे दादा काय करतो, कावळे दादा तिथं फुटाणे असतात गलम गलम, ते खात असतो. चिवताई म्हणती, अरे कावळे दादा काय करतो? कावळे दादा म्हणतो, काय नाही ग, मला थंडी वाजती, मी ऊब घेतो. बोल म्हणती चिवताई. चिवताई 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 म्हणती, कावले दादा काय करतो? तर कावले दादा गलम गलम फुटाणे खात असतो. मग पलत हलूच चिवताई येते बाहेर आणि बघती तर कावले दादा फुटाणे खातो. मग ती म्हणती, काय हे कावले दादा, भलं भलं आहे का? मग ती चिवताई ओरडती म्हणून तिला. आणि पलत जाताना कावळे दादाच्या शेपटीला धग लागती. म्हणून बालानो, यातून एक बोध घ्यायचा, विचारल्याशिवाय कुणाच्या वस्तूला हात लावायचा नाही. हो, झाली आमची गोष्ट. अजून आमच्या चिवताईला कळत नाही बल का, पण मी चिवताईला गोष्ट आत्ताच सांगितली. हो, चिवताईला लहानपणापासून गोष्टीची सवय पाहिजे. आवडलं ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा बल का बाला.